नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण मस्त उपवासाची साबुदाणा बटाटा चकली कशी करायची ते पाहणार आहोत. तर ही चकली करायला एकदम सोपी आहे आणि खायलाही तितकी छान खुसखुशीत लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी 1 किलो साबुदाणा रात्रभर भिजवून घेतला आहे. तर हा साबुदाणा भिजवताना साबुदाण्याच्या वर 1 इंच इतकं पाणी राहील एवढं पाणी ठेवून हा साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. आणि आता इथे 1 किलो साबुदाण्यासाठी 2 किलो बटाटे इथे 4 ते 5 शिट्ट्या करून उकडून घ्यायचे. आणि आता हे उकडलेले बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत.
इथे हा सर्व बटाटा खिसून झालेला आहे. आता एका मोठ्या भांड्यात काढून घेतला. आता यात 1 ते 1.5 चमचा जिरा पावडर, 3 चमचे लाल तिखट पावडर, 1 ते 1.5 चमचा बेडगी मिरची पावडर,
चवीनुसार मीठ टाकायचं.
तर इथे हा साबुदाणा असा व्यवस्थित खुल्ला करून घ्यायचा. छान असा व्यवस्थित मोकळा करून घेतला म्हणजे बटाट्यात व्यवस्थित मिक्स करून घेता येतो. आता हा साबुदाणा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे व्यवस्थित बटाट्यामध्ये मिक्स करून हे मळून घ्यायचंय.
तर अशा पद्धतीने इथे सर्व साबुदाणा आणि बटाटा व्यवस्थित मिक्स करून झाला आहे. पण आता इथे झालंय काय, आम्ही ही चकली करायला घेतली आणि चकली करताना ही सोऱ्यातून खाली येतच नव्हती. तर त्यामुळे आता इथे एक ट्रिक वापरली आहे. तर इथे त्यासाठी
1 ग्लास पाणी उकळून घेतलेलं आहे. कडक पाणी उकळून घ्यायचं आणि आता यात थोडं थोडं टाकत हे मळून घ्यायचंय.
1 ग्लास पाणी पूर्ण कडक असं उकळून घेतलेलं आहे आणि आता यात थोडं थोडं टाकून हे व्यवस्थित असं यात मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकून हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे.
तर इथे बरोबर 1 ग्लास पाणी मी सगळं टाकलेलं आहे. तर इथे बरोबर 1 ग्लास पाणी हे परफेक्ट प्रमाणात आहे. आता हे सर्व एकसारखं करून आपल्याला हे एक 5 ते 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचंय. आता 10 मिनिटं हे झाकून ठेवून नंतरच आपल्याला याच्या चकल्या करून घ्यायच्या. तर इथे 10 मिनिटं झालेले आहेत. तर इथे हा सोऱ्या भरून झाला.
दाबायला हे होतं.
आता याची चकली करून घेऊया.
कधी आपल्या.
तर इथे मी सुती कापड ओलं करून टाकलेलं आहे. आता याच्या चकल्या करून घ्यायच्या.
आणि ते तुम्ही पाहू शकता आता या सोऱ्यातून चकल्या बरोबर येत आहेत. तर अशा पद्धतीने सर्व चकल्या करून घ्यायच्यात. तर इथे सर्व चकल्या करून झालेल्या आहेत आणि आता ह्या 2 दिवस कडक उन्हात वाळून द्यायच्यात. तर इथे 2 दिवस ह्या चकल्या छान अशा कडक उन्हात वाळल्या आहेत. तर आता ह्या तुम्हाला तळूनही दाखवते. तर इथे तेल छान असं गरम झालेलं आहे. आता यात 2 ते 3 चकल्या टाकून आपण तळून घेऊयात. तर तेलात चकली टाकल्या टाकल्या छान अशा फुलायला लागल्यात. तुम्ही पाहू शकता मस्त अशा फुलल्या आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीचे काही ट्रिक वापरत असाल तर ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आपण जी ट्रिक वापरली त्यामुळे ह्या चकल्या मस्त अशा खुसखुशीत होतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.